शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र RAHUL BEDARE आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, ऊसामधले सर्व गवताचा जर नायनाट करायचा असेल तर एक कॉम्बिनेशन जबरदस्त सांगणार आहे, सर्व प्रकारच्या ऊसामध्ये चालणार आहे. आता पुन्हा म्हणचाल 265ला चालते का, 86-032 चालते का, PDN 15-012ला चालते का, कोणताही ऊस असू द्या, तुम्हाला काय हरकत नाही, त्यामध्ये वापरू शकता. परंतु वय मॅटर करते ऊसाचं, किमान 45 दिवसाच्या पुढला कांडे लागण असावी, त्याच्यानंतर तुम्ही हे कॉम्बिनेशन करून मारू शकता. त्याचं प्रमाणसुद्धा सटीक तेवढंच ठेवायचं आहे, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळणार. मग त्यामध्ये गवत सर्व लवाळा असेल, गोल पानाची, लांब पानाची, सर्व गोड गवतं, कडू गवत, सर्व गवतं यामध्ये जळणार आहेत. तर कॉम्बिनेशन काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीचं आपल्याला 3 औषधाचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. फळबाग नसेल तर 2,4-D घ्या, फळबाग किंवा भाजीपाला जर पिकं असतील तर 2,4-D घेऊ नका. 2,4-D तुम्हाला 500 ml ते 1 लिटर, 200 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. म्हणजे पंपाला 100 ml ते 50 ml पर्यंत 2,4-D घेऊ शकता. तुम्हाला डायरेक्ट घेऊ शकता. ह्यामध्ये डायरॉन 80% WP असा घटक येतो. ह्याचं आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचं आहे पंपाला प्रमाण आणि 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम इतकं हे डायरेक्ट घ्यायचं आहे. त्यामध्ये दुसरं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे तुम्हाला तमरचं अमेत्राईन घटक असलेलं 80% WG, अशा पद्धतीचं हे कॉम्बिनेशन आहे. आणि सर्व प्रकारची गवतं तुम्हाला जबरदस्त जळलेली ह्याच्या बघायला मिळतील. तर ह्या पद्धतीनं कॉम्बिनेशन केलं तर जबरदस्त रिझल्ट मिळतात. मी पण भरपूर दिवसापासून हे कॉम्बिनेशन वापरतोय, परंतु मी व्हिडिओ बनवला नव्हता, आज व्हिडिओ बनवतोय. जोपर्यंत चांगले रिझल्ट मिळत नाहीत तोपर्यंत सांगणंसुद्धा उचित नाही, त्याच्यामुळं मी कॉम्बिनेशन सांगितलं नव्हतं. हे कॉम्बिनेशन जरूर वापरा. ह्याला नंतर तुम्हाला मी फवारलेलं सुद्धा ह्याच्यावरती व्हिडिओ दाखवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.